छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा प्रशांत कोरटकर पळून जाताना पोलीस झोपले होते का? हर्षवर्धन सपकाळ. राज्यात कायदा सुव्यवस्थेची बिकट परिस्थिती. महाराष्ट्राचा गृहविभाग घाशीराम कोतवाल चालवत आहे का? राज्याला पूर्णवेळ सक्षम गृहमंत्री हवा. माझ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याचा इशारा देणारे उपमुख्यमंत्री शिंदे राहुल सोलापूरकरांच्या वक्तव्यावर गप्प का? पुणे शहरात ड्रग्जची खुलेआम विक्री, गुजरातच्या कांडला बंदरातून येणाऱ्या ड्रग्जच्या पुणे कनेक्शनचा तपास करा. पुणे, दिनांक 22 मार्च 2025. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करा व सुरक्षा मिळवा अशी फडणवीस सरकारची योजना असून महाराजांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला सुरक्षा देण्यात आली असताना तो पळून जातो. कोरटकरचे IPS अधिकारी व गृहराज्यमंत्री यांच्याशी जवळचे हितसंबंध होते. त्याला पळून जाण्यात पोलिसांचीच फूस असावी असा संशय व्यक्त करून कोरटकर पळून जात असताना सरकार काय करत होते? गृहविभाग झोपला होता काय? असे संतप्त सवाल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी विचारला आहे. पुण्यात प्रसारमाध्यमाशी बोलताना काँग्रेस प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा दुसरा व्यक्ती राहुल सोलापूरकर पुण्यात राहतो, पण सोलापूरकरवर गुन्हा दाखल होऊ शकत नाही असे पुण्याचे पोलीस आयुक्त सांगतात व त्याला पोलीस संरक्षण देतात. स्वारगेट बस स्टँडवर बलात्कार होतो, बीडमध्ये सरपंचाची क्रूर हत्या होते, परभणीत पोलीस कोठडीत तरुणाचा मृत्यू होतो, पुण्यातील केंद्रीय मंत्र्यांच्या कार्यकर्त्याला मारहाण होते, दुसऱ्या केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीची जळगावात छेड काढली तर तक्रार दाखल करायला मंत्र्यांना पोलीस स्टेशनला जावे लागते. राज्यात पोलिसांचा धाकच राहिला नाही. कायदा सुव्यवस्थेची लक्तरे वेशीवर टांगली असत. देवेंद्र फडणवीसांची तुघलकी कारभार सुरू आहे. राज्यातील कारभार पाहता तो क्रूर पद्धतीचा आहे, म्हणून औरंगजेबाचा कारभार व फडणवीसांचा कारभार सारखाच आहे असे मी म्हणालो असता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मी मुख्यमंत्र्यांची माफी मागावी असे म्हणून माझ्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची शिंदेंनी मागणी केली होती. पण मी माझ्या विधानावर आजही ठाम आहे. माफी मागण्याचा प्रश्न येतोच कुठे? दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चौकशी करून कारवाई केली जाईल असे सांगितले. माझ्या विधानावर कारवाईचा इशारा देणारे दोन्ही उपमुख्यमंत्री राहुल सोलापूरच्या विधानावर गप्प का आहेत? प्रशांत कोरटकर कसा पळून गेला? याच्यावर कारवाई होत का नाही? असा प्रश्न सपकाळ यांनी केला. पुणे शहरात राज्यभरातून शिक्षणासाठी मुली मुली येतात, पण या शहराला आता ड्रग्जची खुलेआम विक्री होते. गुजरातच्या कांडला बंदरातून ड्रग्ज येतात, त्याचा तपास केला जात नाही. महाराष्ट्राचा गृहविभाग घाशीराम कोतवाल चालवत आहेत का, असा प्रश्न जनतेला पडला असून राज्यातील गृहविभागाचा कारभार पाहता राज्याला पूर्ण वेळ सक्षम असा गृहमंत्र्याची गरज आहे, असेही सपकाळ यांनी म्हटले. छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल विकृत बोलण्यावर पोलीस कारवाई करत नाहीत, तर दुसरीकडे औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा उकरून काढला जात आहे. कबर उकळून टाकण्याचा धमक्या दिल्या जात आहेत. औरंगजेब जसा क्रूर होता तसा इंग्रजसुद्धा क्रूर जुलमी होते. त्यांनी जालियनवाला बाग हत्याकांड केले, भगतसिंहसारख्या अनेक क्रांतिकारकांना फाश्या दिल्या. त्या इंग्रजांच्या हस्तक म्हणून ज्या लोकांनी काम केले त्यांनी इंग्रजांची पेन्शन घेतली. त्यांची स्मारके, पुतळे आणि विश्व हिंदू परिषद व बजरंग दल उखडून टाकणार का, याचे उत्तर द्यावे, असेही हर्षवर्धन सपकाळ म्हणाले. या पत्रकार परिषदेला प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष मोहन जोशी, माजी मंत्री रमेश बागवे, पुणे शहर काँग्रेस अध्यक्ष अरविंद शिंदे, पुणे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माजी आमदार संजय जगताप, संजय बालगुडे, अनंत गाडगीळ, दीप्ती चौधरी आदी उपस्थित होते. त्यानंतर काँग्रेस प्रांताध्यक्ष यांनी पुणे शहर व जिल्हा काँग्रेस कमिटी, पिंपरी चिंचवड पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्याला मार्गदर्शन केले.